सर्वांना जय भीम, जय छप्परबंद. मी हाशिम हुसेन शेख. मी आज माझे समाज बांधवांसमोर, छप्परबंद समाज बांधवांसमोर एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. बातमी अशी आहे की बांधवांनो, महाराष्ट्रात, राज्यात तसेच पुणे शहरामध्ये गेले अनेक वर्षापासून छप्परबंद भटके विमुक्त समाज वास्तव्यास असून हा समाज शैक्षणिक तसेच औद्योगिक, रोजगार यासारख्या अनेक विषयापासून वंचित आहे. पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये छप्परबंद समाज विखुरलेला असून शहराच्या झोपडपट्टी परिसरामध्ये बहुसंख्येने असलेला हा समाज काबाड कष्ट करून आपले जीवन जगत आहे असताना समाजातील मुले व मुली शिक्षणाची कस धरून शिकत असताना विद्यार्थी व त्यांचे पालक यांना शैक्षणिक व आर्थिक यासारखे अनेक मोठमोठ्या अडचणीच्या समोर जावे लागत आहे. त्यामुळे समाजामध्ये शिक्षण व रोजगाराचे प्रमाण फार कमी आहे. म्हणून महाराष्ट्र मुस्लिम छप्परबंद विकास परिषदेच्या वतीने सामाजिक दृष्टीने समाजातील विद्यार्थी व नागरिकांसाठी शासन आपले दारी या योजनेअंतर्गत भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी छप्परबंद समाजाचे सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावी ही नम्र विनंती. या शिबिरामध्ये होणारे कार्य: जातीचा दाखला, समाजासाठी जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, नवीन आधार कार्ड व तसेच जुन्या आधार कार्डमध्ये दुरुस्ती. या शिबिर चार टप्प्याने होणार आहे. दोन टप्पे हवेली तहसील अधिकारी, दोन टप्पे शहर तहसील अधिकारी. पहिला टप्पा शहर तहसील अधिकारी, गुरुवार दिनांक 6/11/2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जुना बाजार, मंगळवार पेठ, पुणे या ठिकाणी होणार आहे. दुसरा टप्पा हवेली तहसील अधिकारी, गुरुवार दिनांक 13/11/2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत न्यू म्हाडा कॉलनी, इमारत क्रमांक 20, पुणे, हडपसर या ठिकाणी होणार आहे. तिसरा टप्पा शहर तहसील अधिकारी गुरुवार दिनांक 20/11/2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत येरवडा या ठिकाणी होणार आहे. चौथा टप्पा हवेली तहसील अधिकारी गुरुवार दिनांक 27/11/2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कलड वस्ती छप्परबंद क्रांती संघटना शेजारी, क्रांती समाज संघटना ऑफिस शेजारी, छप्परबंद चौक, पुणे या ठिकाणी होणार आहे. अधिक माहितीसाठी आपणास सर्वांचे नंबर पोहोचतील, त्या नंबरवर आपण संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. जय छप्पर. आपण सर्वांना एक सांगू इच्छितो की हा शिबिर जो आपण घेतो, आपण समाजासाठी घेतो. हा शिबिर कसा शांततेने पार पाडायची हे आपल्या हातात आहे और आपले समाजापर्यंत, छप्परबंद समाजापर्यंत हा शिबिराचा लाभ कसा पोहोचले पाहिजे, शांततेने पोहोचले पाहिजे, सर्वांच्या हातात जाती दाखला पोहोचले पाहिजे आणि ह्याचा लाभ पुढे जाऊन भरपूर होणार आहे आपले नागरिकांना. हे सर्वांची जबाबदारी आहे. काळजीपूर्वक आपल्याला ह्या काम हे पूर्ण पार पडायचे आहे. हा शिबिराचा सर्वांना लाभ पोहोचवायचा आहे, हे जे दक्षता घ्यावी. ठीक.